सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने पैठण येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उद्या पैठण बंदचे आवाहन करण्यात आले आहे. पैठण व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले आणि शहर अध्यक्ष पवन लोहिया यांच्याकडून बंदला प्रतिसाद देण्याचे आश्वासन सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींना देण्यात आले आहे. पैठण येथे सकाळी दहा वाजता ही बैठक संपन्न झाली. बैठकीला तालुक्यातील आणि शहरातील विविध भागातून मराठा बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून रॅलीने पाचोड फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले जाईल. बैठकीनंतर सर्व समाज बांधवांनी पैठण पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान वडीगोद्री येथे मराठा सेवकाला रस्त्यात अडवून त्यास मारहाण करणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमाध्वजास फाडून महापुरुषांचा अपमान हेतूने गैरकृत्य करणे आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेल्या वडीगोद्री येथील बळीराम खटके या समाजकंटकावर पैठण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्याला काय करून सोडून देतो? कुत्रे व भोकत आहे, भोकू द्या. त्याच्यामुळे हे जेवढे आहेत ते कुत्रेच असे समजून सोडून द्या.
त्याच्यामुळेच पितो ना तो.
पिसळले तर ते इंजेक्शन जेव्हा द्यायचं तेव्हा. सध्या काही एवढी चिंता करायची गरज नाही. त्याच्यामुळे काळजी घेऊ नका आणि फार एकमेकाला भडकू नका. भडकायची गरज नाही, कारण पोरं त्याचे इतके तुकडे करते, त्याचं घर बिचारा उन्हात पडत. त्याला म्हणा तुलाच जाग येईल नंतर जरांगे पाटलाच्या पायावर जाऊन तो पडणारच आहे दोन दिवसात, जास्त दिवस लागत नाही त्याला, है ना. त्याच्यामुळे चिंता करू नका. एक खटके म्हणजे पूर्ण धनगर समाज नाही, लक्षात घ्या. एखाद्या जातीच्या एखाद्या माणसाने केलं म्हणून सगळी जात नाही, हजारो धनगर आपल्यासोबत आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना, काल जरांगे पाटलांकडे रात्री तीन वाजेपर्यंत धनगर समाज येऊन बसलेला. अंकुश भाऊ तर अहोरात्र आहे, ते तर तानाजी आपला सध्या, है ना. त्यामुळे कोणत्या हालतमध्ये या गैरप्रचाराला बळी पडू नका. इलेक्शन होईपर्यंत आणि आरक्षण मिळेपर्यंत अजिबात आपल्याला उद्योग करून ठेवायचे नाहीयेत. ही आपली प्रमुख भूमिका आहे. त्यांना किती तर फोडू द्या, किती माणसावर माणसं घालू द्या, आपण त्यातले बहुत गावातले लोक लय किडे आहेत त्यातले, यांनी किती बोंबलू द्या. मी पूर्ण अंतरवाली इतर जातीत सुद्धा फिरून आलोय, कोणाचं काहीही म्हणणं नाही. उलट आम्ही दुसऱ्याकडे चहा पिलो, आपल्याकडे पिलो नाही कोणाकडे. म्हणून शंभर टक्के सगळीकडे आनंद आहे.
हे फक्त मीडिया दाखवतोय फार मोठं आहे, असं काहीच नाही झालेलं. एका मुलाला त्यांनी मारायचा प्रयत्न केला, त्या मुलाने त्याचा तिथं टंगडं काढलं असतं, तो त्याच्यापेक्षा मजबूत होता. पण त्याला दादानी सांगितलं होतं गोंधळ करायचे नाही, म्हणून तो गप आला. त्याच्यामुळे तुम्ही गैरसमजात राहू नका की मराठा समाजाने मार खाल्लाय. त्यांनी तिथं त्याला आडातेडा पाडला असता, है ना. कालही गेवराईच्या कमीत कमी हजार गाड्या जमा झाल्या, पण दादानी सांगितलेले संयम, आणि संयम हेच आपलं यश असेल. आणि आपण नाथांच्या भूमीतले आहेत, नाथांनीच आपल्याला शांती आणि संयम शिकवलाय. त्यामुळे आरक्षण मिळेपर्यंत आपण हटणार नाही, ही खंबीर गोष्ट. उद्याच्या मेळाव्या मोर्चाला आणि रस्ता रोकोला सगळ्यांनी पूर्ण ताकदीनिशी या एवढी विनंती करतो. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.